आणि म्हणतात की जॉब नाही आहे. जॉब आहे मित्रांनो, पोरं नाही आहेत. सकाळी 10:30 वाजल्यापासून आता 4 वाजले तरीसुद्धा इथेच आहे, रेझ्युमे घेऊन बसलेलो आहे. Well, hello everyone and welcome to the blog number 3. So आजचा ब्लॉग काढण्याचं कारण आहे की आज कॉलेजमध्ये प्लेसमेंट इंटरव्ह्यूज आहेत. कॉलेजमध्ये जॉबसाठी आज लोक येणार आहेत. जॉब्स आहेत हे आकाश इन्स्टिट्यूट जे बायजूसचं इन्स्टिट्यूट आहे त्यांच्याकडून जॉब्स आहेत. जॉब्समध्ये भरपूर प्रकारचे जॉब्स आहेत, भरपूर प्रकारच्या पोस्ट आहेत. मग त्यामधली जी एक पोस्ट आहे ती लेक्चररची पोस्ट आहे. अशा I think 36 post आहेत. त्यामधल्या लेक्चररच्या पण काही पोस्ट आहेत त्या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. आणि कॉलेजकडून आम्हाला मॅसेज आलेला आहे की हां, कॉलेजमध्ये येऊ शकता तुम्ही प्लेसमेंटसाठी, प्लेसमेंट ड्राईव्हसाठी. तर मग जायचं आहे, आज अनुभव बघायचा आहे. लेक्चरची पोस्ट आहे त्या ठिकाणी जायचं आहे, क्रॅक करायचं आहे, बघू काय होतं आहे काय नाही. आणि हो, ॲक्च्युली जॉबमध्ये तसं काही इंटरेस्ट नाही आहे, पण जायचं आहे ह्यासाठी की अनुभव घ्यायचा आहे त्या ठिकाणी की कॉलेजमध्ये जे प्लेसमेंट होत आहेत त्या प्लेसमेंट नेमकं कशा होत आहेत, त्यांची प्रोसेस काय असते, भरपूर गोष्टी बघायच्या आहेत, अनुभव घ्यायचा आहे. आणि जर त्या ठिकाणी आपलं रिलेशन बिल्ड होत असेल तर जायला काही हरकत नाही आहे. ठीक आहे. सो त्या ठिकाणी जायचं, सगळा अनुभव घ्यायचा आहे की कॉलेजमध्ये प्लेसमेंट कशा होतात, प्लेसमेंटचा पॅटर्न काय असतो, अगोदर काय जसं की टेस्ट असते बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी इंटरव्ह्यू असतो, बऱ्याच ठिकाणी डेमो द्यायचा असतो, है ना. सो ह्या गोष्टी बघायच्या आहेत. तुम्हाला सर्वांनाही मी दाखवेल की प्रत्येक स्टेप काय असेल, तुम्हाला सर्वांनाही मी त्या गोष्टीचा अनुभव देईल आणि अनुभव द्यायचा ट्राय करेल. तोपर्यंत सोबत राहा, बघूया आपण. ॲक्च्युली तसं इंटरेस्ट नाही आहे मला जॉबमध्ये ह्या, पण जायचं ह्यासाठी अनुभव घ्यायचा आहे. ठीक आहे. सो निघतो आता. कॉलेजमध्ये इंटरव्ह्यूसाठी रेझ्युमे सांगितलं आहे, जे की अपडेटेड रेझ्युमे असायला पाहिजे. माझ्याकडे रेझ्युमे आहे जो अपडेट नाही आहे, गेल्या 2 ते 3 महिने झाला अपडेट केला नाही आहे. आणि 2 ते 3 महिन्यामध्ये बरंच काही खालीवरी झालं आहे माझ्या लाईफमध्ये, जॉब्सच्या रिलेटेड सांगायचं झालं तर. तर मग माझा रेझ्युमे मला अपडेट करावं लागेल आणि रेझ्युमे अपडेट केलं की मग पटकन लगेच कॉलेजमध्ये जाईल. कॉलेजमध्ये I think 10:30 वाजता इंटरव्ह्यू आहे. आत्ता वाजलेत 8, 8:30 वाजलेत आत्ता. आत्ता पटकन जाईल मी माझ्या क्लासमध्ये आणि त्या क्लासमधून पटकन माझा जो रेझ्युमे आहे तो रेझ्युमे, कारण की घरी लॅपटॉप नाही आहे, कम्प्युटर नाही आहे, क्लासमध्ये आहे सगळं जे काय ते. मग तिथं जाईल पटकन लवकर अपडेट करेल. अपडेट केल्यानंतर तसंच मग घरी येईल, पटकन आंघोळ वगैरे करेल आणि कॉलेजमध्ये जाईल. कॉलेजमध्ये जाताना आणि काय म्हणतात त्याला, माझ्या क्लासमध्ये जाता वेळेस तुम्हाला मी एक छोटीशी ड्राईव्हचा व्ह्यू दाखवेल माझ्या बाईकमध्ये. ठीक आहे. सो आणि हो, तुम्ही नोटीस करत असाल बाईकच्या अगोदर एकही व्हिडिओ येत नव्हता आणि मी कोण आहे हे माहितीही नव्हतं बऱ्याच जणांना. सो <clears throat> आत्ता व्हिडिओ येत आहेत खूप जास्त. कदाचित बाईकचं जादू आहे हा. बाईक घेतल्यापासून परवा इकडं आपलं काय नाव आहे त्याचं, सॉरी, म्हातारा मसोबा, परवा म्हातारा मसोबा, काल परत संभाजीनगर आणि आज कॉलेज. ये 3 दिवस लगातार फिरतोय, मज्जा आहे. त्याचबरोबर जिम्मेदारी आहे. बघूया गोष्टी हळूहळू, ठीक आहे, तुम्हाला दाखवेल मी. ओके, तोपर्यंत have great time. अरे डॉगेश भाई,
तो सुप्रीम कोर्ट ने दिल्ली एनसीआर एरिया में सारे स्ट्रीट डॉग्स को स्ट्रीट से हटाकर शेल्टर ले जाने का ऑर्डर दिया है.
तुम उठते का नाही इधर से? चला, मेन रोडला लागलोय, पटकन मेन रोडला लागलोय. आता पटकन कॉलेजमध्ये, क्लासमध्ये जाईल, क्लासमध्ये रेझ्युमे अपडेट करेल, बाकीचं जे पेपर वर्क आहे तेही पूर्ण करेल आणि then जायचं आहे कॉलेजमध्ये इंटरव्ह्यूसाठी. Well, let's go. Well, these guys are overspeeding, sorry, overspeeding. मला बघून पळवत आहेत. I don't know why की त्यांना ऑकवर्ड असं फील होत असेल. कोणीतरी कॅमेरा घेऊन पळतंय गाडीला नवीनच सकाळ सकाळी काय दिसतंय नाईट पॅन्टवर, कपड्यां शर्टवर. पण ठीक आहे, है ना. कधी आपलं काय माहिती आहे का, ह्युमन नेचरच असं आहे की ह्युमन नेचरमध्ये एखादं जर अनयुज्युअल असेल आणि ऑड असेल तर त्याला ॲक्सेप्ट करायला वेळ लागतोच. कारण की है ना, समजा फॉर एक्झाम्पल काही कोणची गोष्ट एखादी खूप अगोदरपासून कन्व्हेन्शनली चाललं असेल, फॉर एक्झाम्पल रात्री नखं काढायचे नसतात, हे खूप अगोदरपासून चाललेलं आहे, कन्व्हेन्शनल चाललेलं आहे हे. मग अचानक जर कोणी काढलं तुमच्या घरामध्ये रात्री संध्याकाळी नखं दिवस मावळल्यानंतर, तर ओरडतात, राईट? माझं कारण हेच आहे की कोणची एखादी गोष्ट तर खूप अगोदरपासून कन्व्हेन्शनली चाललेली असेल, तशीच चाललेली असेल ती, मग त्याला जर अपोज करायचं झालं आणि कोणी अनयुज्युअल काही ऑड दिसलं त्या ठिकाणी तर प्रॉब्लेम होतोच, त्याला ॲक्सेप्ट करायला वेळ लागतोय ना. सो त्यामुळे कदाचित ते बघत असतील आणि म्हणत असतील, कोण आहे हा, काय चाललंय गाडी घेऊन याचं. आणि ओ my God, ambulance का थांबले बाबा, टर्न घेणार आहेत तुम्ही. वेल, फोन हे आहे बीड ते माझ्या क्लासेस, माझ्या घरापासून ते माझ्या क्लासेसचा रस्ता आहे हा. आणि I wish की ॲडिओ रेकॉर्ड होत असेल, प्लीज ॲडिओ रेकॉर्ड व्हायला पाहिजे माझा. काय झालं, समोर बस थांबलेली आहे. यस, लाल परी. काही दिवस होते या लालपरीमध्ये परळीला जायचो, परळीहून यायचो, डेली चालत असायचं असं, म्हणजे डेली I think alternate डेला असं चालायचं, कारण की ऑफिसमध्ये होतो, जॉब करायचा असायचा. आणि जॉब करत असताना ते जे लेटर्स असतात, लेटर्स पत्रांना पाठवण्याच्या ऐवजी काय करायचो मी, पूर्ण जे पत्र आहे तर सगळे मंथचे जमा करायचो, लेटर्स एकखट्याच घेऊन जायचो. त्यानंतर लेटर्स घेऊन गेल्यानंतर तो रोड चालला होता, रोडवेज, जे रोडवेज आहे तर त्याची अथॉरिटीच्या ऑफिसमध्ये होतो. मग चांगलं असायचं परळी आणि बीड, परळी आणि बीड. सो हां, हे होतं व्यवस्थित अशा प्रकारे. मग लालपरीमध्ये ट्रॅव्हल करायचो, उभा राहून परळीमध्ये, उभा राहून पूर्ण बसमध्ये जो पूर्ण रस्ता आहे तो पूर्ण उभा राहून बसमध्ये जायचो. आणि ये बाद गाया ना, नगरपालिका, बीड नगरपालिका बघा, हे गायाला बाजूला काढा रे. तुम्ही एवढं स्वच्छता करताय, अजितदादा पवार येणार आहेत म्हणून बीडमध्ये, तर याचं काय, यांना कोंडवड्यामध्ये टाका ना कुणीतरी प्लीज. बीडमध्ये कोंडवडा आहे, त्या कोंडवड्यामध्ये टाका ना या जनावरांना. ती बस पूर्ण थांबतीये ही रस्त्यावर, आणि हा नॅशनल हायवे आहे, हा नॅशनल हायवे आहे आणि नॅशनल हायवेवर गाई, माय गॉड. चलो कोई दिक्कत नहीं है, सभी जगह पे ऐसा ही मिलेगा आपको, चाहे वो बीड हो, चाहे वो मुंबई हो, चाहे वो संभाजीनगर हो या चाहे कुछ भी हो. और संभाजीनगरला मी बऱ्याचदा औरंगाबाद मेन्शन केलं, थोडंसं मला ॲडजस्ट करा, कारण की सवय नाही आहे अचानक असं नाव सारखं घेण्यामध्ये होईल. ठीक आहे, let's go. So here we are, पोहोचतोय आपल्या क्लासेस जवळ. मी क्लासेसचं लोकेशन दाखवणार नाही तुम्हाला, इथून आणखी 20 मिनिटावर क्लासेस आहे आपली. वेल, फायनली क्लासेस जवळ पोहोचलो आहे. ही क्लासेस आहे आपली, क्लासेसमध्ये पटकन बसेल, रेझ्युमे अपडेट करेल and after that we will move to the college.
अरे आज काम होतं बाळा, त्यामुळे आलो होतो. सो न्यूजपेपर आहे हा. कालचे शूज इथेच संभाजीनगरहून आलो आणि शूज इथेच ठेवून गेलो होतो. Good morning. Newspaper घ्यायला आलास माकडा? वेल, लाईट लावू ना, लाईट लावू, लाईट लावू ना. ऑफिस खूप घाण झालं आहे. आधी ऑफिस आवरणार, त्यानंतर बाकीचं काम करत बसणार. Well, this is how it looks. तुम्हाला स्क्रीन दिसते की नाही? हां, येस, स्क्रीन भरलं आहे चांगलं व्यवस्थित. डन. वेळ होता 10:30चा, 11 वाजलेत. मला यायला लेट झाला आहे. चांगली गोष्ट आहे की आणखी चालू काय नाही झालेलं. बघतो प्रत्येक स्टेप बाय स्टेपचा तुम्हाला एक्सपिरियन्स सांगतो. या ठिकाणी सगळेजण बसलोत आम्ही, आणखी कोणीच आलेलं नाही आहे प्लेसमेंट ड्राईव्हचा आणखी. बघू काय होतंय तर. Marketing manager of Aakash.
या सगळ्या वेगवेगळ्या पदांमध्ये आज मी तुम्हाला घेऊन जाण्यासाठी इथे आलेलो आहे. जसं सरांनी तुम्हाला सांगितलं, ही जी पूर्ण सिलेक्शन प्रोसेस असणार आहे ती तीन टप्प्यांमध्ये पार पडणार. एक टप्पा असणार आहे ऍप्टिट्यूड टेस्ट, ज्याच्यामध्ये मी तुमची एक पेपर घेणार आहे. 60 मिनिटांचा पेपर असेल. त्या 60 मिनिटांच्या पेपरमध्ये तुम्हाला काही रिझनिंगचे, काही ग्रामरचे, काही मॅथमॅटिकल अनालिसिसचे असे काही क्वेश्चन्स असणार इन जनरल वाले, की जे तुमच्या मोटरिंग स्किल्स काय आहे ते आम्हाला जाणून देतील. दुसरी जी स्टेप असणार ती असणार ग्रुप डिस्कशनची. बघा, मी ना कायम म्हणजे आज एवढ्या वर्षांपासून या काम करतोय आणि भरपूर सारे placement drive organise केल्या आणि conduct केल्या. मी ना दोन वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्डिडेट पाहिले. एक कॅन्डिडेट असा असतो की तो ॲप्टिट्यूडवर इतका स्कोर करून टाकतो की तो एकदम चांगला गुण असतो त्याच्या अकॅडमिक्समध्ये. एखादा असाही असतो ज्याचा ॲप्टिट्यूडमध्ये स्कोर थोडा ॲव्हरेज आहे, पण त्याचा जीडी वगैरे बाकीचे पॅरामीटर्स आहेत ना, ते खूप चांगले. म्हणजे तुम्ही एखादा मुद्दा मला टॅकल करायला लावा सर आणि मी त्याच्यावरती तुम्हाला डिबेट करून देतो, अशा अप्रोचची काही विद्यार्थी असतात. तर त्या दोन्ही अप्रोचेसमध्ये आपण काय केलेलं आहे की ॲप्टिट्यूडला 50% वेटेज आहे आणि 50% वेटेज तुमच्या ग्रुप डिस्कशनला आहे. आणि या दोन्हीमध्ये आपण काय करणार आहोत, दोन्हींचं एक ॲव्हरेज काढून तुमचा एक फायनल स्कोर डिसाईड करणार आणि त्यातनं आपल्या टॉप वेकेन्सी काउंटनुसार कॅन्डिडेट्स आपण सिलेक्ट करणार आहोत. आणि शेवटचा जो राऊंड असणार आहे तो असणार आहे पर्सनल इंटरव्ह्यू. पर्सनल इंटरव्ह्यू मध्ये आपण प्रत्यक्ष प्रत्येक विद्यार्थ्यासोबत, प्रत्येक कॅन्डिडेट सोबत पर्सनली चर्चा करणार. तुमचे इंटरेस्ट असतील किंवा तुमच्या जे काही पर्टिक्युलर क्वालिटीज आहेत त्या आम्ही अनालाइज करणार.
काय काय करायला?
ॲप्टिट्यूड टेस्ट झालाय. आता हे दिलंय आम्हाला. ग्रुप डिस्कशन चालणार आहे आता. ग्रुप डिस्कशनसाठी 6 नंबरमध्ये बसायचं आहे. आलोच 6 नंबरमध्ये. हे 6 नंबर आहे. जागा आहेत 36 आणि त्याच्यामधले फक्त 16 जण आहेत जे की अप्लाय केलंय टोटली. आपण म्हणजे आपल्या तर भरपूर जणांनी केलं असेल ग्रुपवर, पण 16 जण असे आहेत ज्यांनी एक्झाम दिली आहे. चहा घ्यायची ना, चहा घेऊन. 16 जणांनी एक्झाम दिली आहे. बघू काय होतंय. आणि म्हणतात की जॉब नाही आहे. जॉब आहे मित्रांनो, पोरं नाही आहेत. भेटा तुम्ही मला. चहा वगैरे पिऊन आलोत. आता ग्रुप डिस्कशनसाठी, राऊंडसाठी सगळेजण बसले. ते बघा पाठीमागं एवढेच विद्यार्थी आहेत. समोर टीचर लोक आहेत बसलेले, जे की दिसत असतील तुम्हाला. दिसत असले तर ठीक आहे. तिघ जण आहेत त्यांच्याकडून आकाशकडून आलेले आणि मी एक आहे. I mean मी <laughs> बघू. अच्छा, एकच. वेल, कॉलेजमध्ये फायनली ग्रुप डिस्कशन झालंय. खतरनाकपणे डॉमिनेट केलंय माहिती आहे का मी. आमचा 5 जणांचा ग्रुप होता. हा 5 जणांचा ग्रुप आहे आणि 5 जणांच्या ग्रुपमध्ये सगळ्यात जास्त बोलणारे हे सर. हां, सो आमच्या 5 जणांच्या ग्रुपमध्ये ग्रुप डिस्कशन झालंय. प्रत्येक छोट्या छोट्या पॉइंटवर बोललोय मी. अगोदर प्रिपेअर करून गेलो होतो मी, तुम्हाला दाखवतो. पूर्ण हे प्रिपेअर केलं होतं मी. Hard work, smart work. Finally मला स्मार्ट हार्ड वर्क विषयी जायचं होतं, पण हार्ड वर्क करूच शकलो नाही. स्मार्ट वर्कनेच गो थ्रू केलं. बघूया काय काय नाही तर आता डॉमिनेट केलंय खतरनाक, असं थरथर करतोय मी. बघूया. पाऊस यायलाय. सकाळी 10:30ला आलो इकडे. सकाळी 10:30 पासून आत्ता 4 वाजलेत. सकाळी 10:30 वाजल्यापासून आत्ता 4 वाजलेत, तरी सुद्धा इथेच आहे. रेझ्युमे घेऊन बसलेलो आहे. खूप टाइम कन्झ्युमिंग प्रोसेस आहे ही. बघूया काय होतंय काय नाही. आता फायनली ग्रुप डिस्कशनही झालंय, ॲप्टिट्यूड टेस्टही झाली आहे आकाश इन्स्टिट्यूटची. राहिलंय फक्त आता काय की इंटरव्ह्यू राहिलाय. इंटरव्ह्यू आहे, इंटरव्ह्यूसाठी बोलवत आहेत. आता लाईन टू लाईन बोलवत आहेत, नंबर बाय नंबर. नंबर दिलाय आम्हाला, ॲज अ नंबर ट्रीट करतायत ते. ठीक आहे, बट that's great की ट्रान्सपरन्सी मेंटेन करण्यासाठी नंबर दिलाय की कोणाच्या नावामुळं पार्शालिटी होऊ नये त्यामुळं. ठीक आहे, बघू आता जातो, बघतो जाऊन इंटरव्ह्यू कधी आहे काय, आणि मग त्यानंतर तुम्हाला सांगतो सर्वांना. ठीक आहे, thank you.